सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
गणेश चतुर्थीचा सण यंदा बुधवारी दिनांक 27 ऑगस्ट रोजी आहे. त्यामुळे बाप्पाच्या आगमनासाठी घराघरात डेकोरेशन आणि सजावटी सुरू करण्यास सुरुवात झालेली आहे. यंदा बाप्पाच्या आसनाची व्यवस्था कशी करायची, कोणते डेकोरेशन करायचे, बाप्पाला कोणता नैवेद्य दाखवायचा याची देखील तयारी सुरू आहे. मनमाड येथील सटाणे या ठिकाणी गणपती कारखान्यात रंगकामाचा शेवटचा हात फिरवण्याची लगबग पाहायला मिळत आहे. येथील गणेश मूर्ती यांची प्रचंड प्रसिद्ध आहे. यंदा सर्वच वस्तूचे दर वाढल्याने गणेश मूर्तीच्या किमतीत 10 ते 20 टक्क्याने दरवाढ झाली आहे. मुंबई, पुणे, nashik प्रमाणेच मनमाडलाही गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. मनमाडला गणेश मूर्तीची आरस किंवा सजावट पाहण्यासाठी मोठी गर्दी उसळलेली असते. संपूर्ण 10 दिवसात मनमाड संपूर्ण बाप्पाच्या भक्तीत लीन झालेले पाहायला मिळते. मनमाडला मानाच्या गणपतींची मिरवणूक आधी सुरू होते. मनमाड शहरानजीक असलेल्या सटाणे येथे गणेश मूर्ती बनवण्याचा कारखाना आहे. या कारखान्यात आता जवळपास गणेश मूर्ती तयार झाल्या असून त्यांच्यावर अखेरचा हात फिरवण्याचे काम सुरू आहे. मागील वर्षी नांदगाव तालुक्यात दुष्काळी परिस्थिती होती, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. मात्र यावेळी चांगला पाऊस झाला असल्याने झालेला खर्च निघून आम्हाला दोन पैसे उरतील अशी आशा व्यक्त केली आहे मूर्तिकार मोरे यांनी.
मागच्या वर्षी पाणी पाऊस नव्हता, तरी आता पडला पाणी पाऊस. आम्ही ज्या किमती होत्या त्याच ठेवल्या. मालाचे भाव भरपूर झाले, कलरचे झाले.
जागर जनस्थानसाठी अमीन शेख, मनमाड.